व्यवहार पूर्ण होण्याआधी जमीन नावावर करण्याचा घाट का? साक्री कारखाना बचाव समितीचा आरोप. साक्री येथील पांझराकान सहकारी साखर कारखाना सुरू होण्याबाबत 9 ऑक्टोबर रोजी भाडणे येथे शेतकरी मेळावा झाला. वर्षभरात कारखाना सुरू होईल अशी आश्वासने मिळाली, पण आता ही आश्वासने हवेत विरण्याची शक्यता असल्याचे संशय कॉम्रेड अशोक भामरे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. 8 ऑक्टोबर रोजी साक्रीच्या शासकीय विश्रामगृहात पांझराकान सहकारी साखर कारखाना बचाव समितीने पत्रकार परिषद घेऊन कारखान्याच्या व्यवहारातील अनेक संशयास्पद बाबी समोर आणल्या. मेळाव्यात कोणतेही ताबा किंवा हस्तांतरण पत्र दाखवले नाही. पहिल्या खरेदीदाराच्या मयत पवन मोरे व्यवहारावर स्पायका कंपनीमार्फत स्थगिती आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. खरेदीदार स्पायका कंपनीचे म्हणणे आहे की कारखान्याची जमीन त्यांच्या नावावर झाल्यावर ती तारण ठेवून व कर्ज घेऊन उर्वरित रक्कम भरतील. समितीने यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. जमीन आधी नावावर करून कर्ज घेण्याच्या प्रस्तावाला समितीचा पूर्णपणे विरोध आहे. हा व्यवहार राज्यातील गाजत असलेल्या जमिनीच्या व्यवहारासारखाच असल्याचा संशय समितीने व्यक्त केला आहे. या संशयास्पद व्यवहारात स्थानिक लोकप्रतिनिधी सामील असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. आमदार मंजुळा गावित यांनी बोलीची रक्कम 21 कोटींवरून 15 कोटी ठेवण्याचे सूचित केल्याने हा संशय बळावला आहे. समितीची भूमिका स्पष्ट आहे. आधीच्या खरेदीदाराला स्थगिती मिळाल्यास समिती उच्च न्यायालयात दाद मागेल. 10 डिसेंबर 2025 पर्यंत स्पायका कंपनीने पूर्ण रक्कम भरल्यास जमिनीसह कारखाना देण्यास समितीची हरकत नाही. व्यवहारात पारदर्शकता असल्यास समिती सहकार्य करेल. कारखाना वाचवण्यासाठी लढणाऱ्या शेतकरी व कामगारांच्या शंकांचे निरसन संबंधितांनी करावे असे पांझराकान बचाव संघर्ष समितीने पत्रकार परिषदेतून केले आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे.
हं.
काय तुम्हाला वाटतं हे पायकाचे जे मालक आहेत गायकवाड साहेब, हे 10 तारखेला उर्वरित रक्कम भरतील?
नाही.
नाही वाटत का?
नाही, कदा स्टेचा हा स्टे जर नाही मिळाला मग भरायची गॅरंटी मला. पण जर स्टे मिळाला तर पैसे भरत नाही, कारण तो त्याच्याकरताच प्रयत्न चालूच आहे. सगळे जे प्रयत्न चालू आहेत ना, स्टेचा प्रयत्न याच्या कशा करता स्टे घ्यायचं काही कारणच नाही ना, कारण की ते मोरेचा काही मोरे आलाच नाही, त्याची बाई त्याला बळजबरी आणलं आहे तिथं.
स्टेसाठी चालू. काहीच कारण नाही.
हां, मी तेच घडी घडी तुम्हाला ते सांगतो ना, स्टे जर मिळाला नाही तर मी त्यांच्याबरोबर आहे, म्हणजे मला गॅरंटी की पैसे भरतील.
भरतील आणि कारखाना
आणि जर स्टे मिळून गेला की समजायचं त्याला पैसे भरायचे नाही, मग मी
नाही.
हाच प्रश्न आम्ही सेक्रेटरी साहेबांना विचारतो, याबद्दल तुमचं काय मत आहे?
कोर्टात विचारा.
नाही, मला <clears throat> जी माहिती आहे की किंवा त्यांच्याशी जी चर्चा झालेली आहे, ते म्हटले की माझे पैसे रेडी आहे, मला थोडासा जागेचा प्रश्न मिटू द्या, मी पैसे भरायला तयार.